जे नाही भेटलं पाहायला ते भेटलं खायला की माणूस गोंधळून जातो, अशी काहीशी अवस्था अनेकांची मध्यंतरी झाली होती. उद्धव ठाकरे देखील ध्यानीमनी स्वप्नी नसताना अचानक मुख्यमंत्री झाले आणि त्यांचे समर्थक तर अगदी पिसाळल्याप्रमाणे वागायला लागले. ते म्हणतात ना, भिकाऱ्याला ओकाऱ्या, त्याप्रमाणे यांच्या समर्थकांचं आणि यांच्या आजूबाजूला असलेल्या कोंडाळ्याचं वागणं सुरू झालं. हिंदीमध्ये एक म्हण आहे, कुत्ते को घी और चोर को इज्जत हजम नहीं होती है. उद्धव ठाकरे यांच्या सोबत त्यांची हांजी हांजी करणारे आणि उद्धव ठाकरे यांच्या तुकड्यावर पोसले जाणारे काही जण हे म्हणणं अगदी सार्थ ठरवत होते. मात्र हा माज फार काळ चालू शकला नाही. मानेला पट्टा लावलेले डास चावला तर खाजवायचं कसं असा यक्ष प्रश्न पडलेले उद्धव ठाकरे eknath shinde यांनी बंड केल्यानंतर दुसऱ्याच दिवशी ठणठणीत बरे झाले आणि आता तर पुन्हा एकदा सत्ता मिळवण्यासाठी ते इतका आटापिटा करत आहेत की या निवडणुकीमध्ये जर ते सत्तेत आले नाहीत तर भविष्यामध्ये फार मोठी किंमत याची त्यांना मोजावी लागेल याची जाणीव सुद्धा त्यांना आहे. मित्रांनो, सत्तेमध्ये येण्यासाठी प्रत्येक पक्ष काही ना काही खेळी खेळतच असतो. मात्र उद्धव ठाकरे यांच्या सगळ्या चाली ह्या तिरप्या वाकड्या आणि त्यांना खड्ड्यात नेणाऱ्याच आहेत. कशा तर सर्वात अगोदर यांनी अंधारेबाईला जवळ केलं. कशासाठी? अंधारेबाई ही चळवळीतली व्यक्ती आहे आणि ती आपल्या सोबत आली तर आपला मतदानाचा टक्का वाढेल, चळवळीची लोकं आपल्याशी संबंध ठेवतील आणि मग ते मतदान सुद्धा आपल्याला मिळेल, असा ह्यांचा एक उद्देश होता. तो असफल झालेला आहे. मग यांनी ब्रिगेडी लोकांना कुरवाळायला सुरुवात केली. मग अचानकच उद्धव ठाकरे यांनी प्रकाश आंबेडकर यांचे स्तुतिपाठ गायला सुरुवात केली. पण उद्धव ठाकरे यांना हे माहीत नाही की प्रकाश आंबेडकर हे बॅरिस्टर आहेत. बुद्धी चातुर्याने समोरच्याला कसं अडचणीत आणायचं हे प्रकाशजींना चांगलंच अवगत आहे आणि त्याचं एक छान उदाहरण त्यांनी आत्ता देऊन सुद्धा टाकलं. कसं, महाविकास आघाडीच्या बैठका सुरू आहेत. लोकसभा निवडणुकांमध्ये कोण कोणत्या जागेवरून उभं राहणार याची रणनीती सध्या ठरविली जात आहे. मात्र पहिल्या काही यांच्या बैठकांमध्ये वंचित बहुजन आघाडी आणि प्रकाश आंबेडकर यांच्या प्रतिनिधींना अपमान करून तासनतास बैठकीच्या बाहेर बसवून ठेवण्यात आलं होतं. त्यांना या बैठकीमध्ये सहभागीच होऊ दिलं नव्हतं. यावरून प्रकाश आंबेडकर चिडले देखील होते. जागा वाटपाचा तिढा काही सुटत नव्हता, जो अजूनही सुटत नाहीये. मात्र आपल्या या अपमानाचा बदला प्रकाश आंबेडकर यांनी घेतलाय की काय अशी शंका यायला लागली आहे. कारण नुकतंच प्रकाश आंबेडकर जाहीरपणे बोलून गेलेले आहेत की आम्ही म्हणजेच वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीमध्ये यायला तयार आहोत, मात्र उद्धव ठाकरे यांनी आम्हाला लेखी लिहून द्यावं की निवडणुका झाल्यानंतर ते पुन्हा भाजपला जवळ जाणार नाहीत. म्हणजे बघा, उद्धव ठाकरे यांनी राजकारणामध्ये किती विश्वास कमवलेला आहे. प्रकाश आंबेडकर उद्धव ठाकरे यांच्याकडून लेखी मागवतायत की पुन्हा तुम्ही भाजपची वाट धरणार नाही असं आम्हाला लिहून द्या. उद्धव ठाकरे इतके हतबल झालेले आहेत, इतके लाचार झालेले आहेत की कदाचित ते असं लिहून देखील देतील. मात्र जर अशी लिखापडी होणार असेल तर मग उद्धव ठाकरे यांना आमची एक विनंती आहे, ते जर तुमच्याकडून असं लिहून घेणार असतील प्रकाश आंबेडकर, तर तुम्ही देखील त्यांच्याकडून लेखी स्वरूपामध्ये काहीतरी लिहून घ्या. काय तर ठीक आहे, मी तुम्हाला लिहून देतो की मी निवडणुका झाल्यानंतर कुठल्याही परिस्थितीमध्ये भाजप सोबत जाणार नाही. तुम्ही सुद्धा म्हणजे प्रकाश आंबेडकर यांनी सुद्धा यानंतर पुढे कधीच औरंगजेबाच्या कबरीवर फुलं वाहायला अजिबात जायचं नाही. उद्धव ठाकरे, प्रकाश आंबेडकर यांच्याकडून हे लेखी मागण्याची सोडा, तोंडी वदवून घेण्याची तरी हिंमत दाखवतील का? जर उद्धव ठाकरे जाहीरपणे असं बोलले की प्रकाश आंबेडकर यांनी यानंतर औरंगजेबाच्या कबरीवर फुले वाहायला जाऊ नये, आम्ही त्यांचं महाविकास आघाडीमध्ये पायघड्या टाकून स्वागत करू, तरी सुद्धा सिद्ध होईल की उद्धव ठाकरे यांचं हिंदुत्व अजून टिकून आहे. नाहीतर स्पष्ट होऊन जातं की उद्धव ठाकरे हे आता वामपंथाच्या मार्गावर चालायला लागलेले आहेत. मित्रांनो, तुम्हाला वाटतं का उद्धव ठाकरे अशी डेअरिंग दाखवतील? ज्याप्रमाणे प्रकाश आंबेडकर यांनी मागणी केलेली आहे उद्धव ठाकरेंकडे, तशी मागणी उद्धव ठाकरे करू शकतील का की नेहमीप्रमाणेच या विषयाला बगल देत मतांच्या राजकारणासाठी यांची लाचारी सुरूच राहील? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बरं, उद्धव ठाकरे यांचं म्हणणं असं आहे की भारतीय जनता पक्षानं आपली जी पहिली यादी जाहीर केली लोकसभा निवडणुकांच्या उमेदवारांची, त्यात एकशे पंच्याण्णव जण होते, ज्यामध्ये अमित शाह, narendra modi यांच्यासह भाजपचे बरेच नेते होते. मात्र त्यात नितीन गडकरी यांचं नाव अजिबातच नव्हतं. उद्धव ठाकरे यांनी प्रश्न उपस्थित केलेला आहे की भाजपनं नितीन गडकरींचं नाव जाहीर का नाही केलं? अहो, तो त्यांचा पक्ष आहे, ते ठरवतील ना कधी जाहीर करायचं. आणि हे सांगण्याची गरज आहे का की nagpur मतदारसंघातून नितीन गडकरी उभे राहणार आहेत आणि दणदणीत मतांनी विजयी होणार आहेत, हे तर कोणीही सांगेल. मग इतकी खात्री असताना, इतकी शुअरिटी असताना नितीन गडकरींचं नाव जाहीर करण्यासाठी सोहळा कशाला करायचा बरं? या सगळ्या गोष्टी कशासाठी कराव्या लागतात जेव्हा तुम्हाला अजिबातच खात्री नसते की आपण निवडून येणार आहोत की नाही. स्वतःकडे जरा बघा की तुम्ही म्हणता ना देशातून आता narendra modi सरकार घालवलं पाहिजे, लोकशाही टिकवली पाहिजे, संविधान टिकवलं पाहिजे, पण हे कोणी टिकवायचं? तुम्ही या ना पुढे, तुम्ही तुमची उमेदवारी जाहीर करा लोकसभा निवडणुकीची, त्याचा सोहळा करा. ज्याप्रमाणे आपल्या तुतारी या नवीन पक्ष चिन्हाचं sharad pawar यांनी रायगडावर जाऊन अनावरण केलं, तसं तुम्ही तुमची उमेदवारी जाहीर करून चारीधाम यात्रा करा. भारतीय जनता पक्षाने राम मंदिर बांधलं किंवा भारतीय जनता पक्ष राम मंदिराचं श्रेय घेतोय असा तुमचा आरोप आहे ना? अहो, काशी आणि मथुरा अजून बाकी आहे, तुम्ही तो मुद्दा लावून धरा आत्ताच आणि उतरा निवडणुकीच्या मैदानात, बघा जमतंय का. नाव ठेवी दुसऱ्याला आणि जाऊ द्या, ती म्हण सुद्धा बोलायचा आता कंटाळा आलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्र परिवारासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे आयुष्यात कधीतरी निवडणुकीला सामोरं जाण्याची म्हणजे स्वतः उमेदवार बनून निवडणूक लढण्याची हिंमत दाखवतील का? आणि जर त्यांनी अशी हिंमत दाखवलीच तर दस्तूर खुद्द उद्धव ठाकरे यांना किती मतदान होऊ शकतं? यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून जर तुम्ही आमच्या MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय घडामोडींच्या अपडेटसाठी बघत रहा MAHA PRAPANCH. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.